नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील 70%च्या वर अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टर पिकांची नासाडी झाली आहे. या नुकसानीची भरपाई मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी कसेबसे पैसे जमवून पीक विमा काढला. मात्र Agriculture Insurance Company of India Limited कंपनीच्या वतीने पंचनामे करण्यास आलेले विमा प्रतिनिधी हे प्रत्येक शेतकऱ्यांकडून 100 ते 200 रुपयांची वसुली करून पंचनामे करीत असल्याचे प्रकार तालुक्यासह जिल्ह्याभर सुरू आहे. हा प्रकार विमा अधिकाऱ्यांच्या उघड्या डोळ्यासमोर घडत असून यावर पीक विमा कंपनीच्या वतीने कुठलेही निर्बंध न लावता शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट सुरू आहे. कंपनीच्या वतीने विमा प्रतिनिधीला प्रत्येकी पंचनाम्यात 100 रुपयापेक्षा जास्त कमिशन दिल्या जाते, तरीही विमा प्रतिनिधी घुसखोरी करून शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक करीत आहेत. आजपर्यंत नांदगाव खंडेश्वर तालुक्यात 50%च्या जवळपास पंचनामे पूर्ण झाले असून लाखो रुपयांचा चुना शेतकऱ्यांना लागला आहे. आधीच शेतकरी अतिवृष्टीमुळे हतबल झाला आहे. याआधीही विमा काढले, मात्र कुठलीच भरपाई मिळाली नाही. त्यानेही शेतकरी विमा कंपनीच्या दारापुढे जाऊन त्रस्त झाला आहे. पीक विमा कंपनीवर कृषी विभागाच्या वतीने नियंत्रण असून सुद्धा असे प्रकार घडत असल्याने आता कृषी विभागावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. एवढेच नव्हे तर उस्मानाबाद, नांदेडसारख्या जिल्ह्यातून आलेले विमा प्रतिनिधी हे नांदगाव येथे भाड्याने राहून संपूर्ण तालुक्यात पंचनामा करून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट करीत आहेत. तसेच विमा प्रतिनिधी CSCच्या संपर्कात राहून बऱ्याच लोकांना कमिशन देऊन बसल्या जागी अपात्र लोकांचाही पंचनामे करीत आहे. म्हणून संबंधित विमा प्रतिनिधींवर कायदेशीर व दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने होत आहे.
सध्या पीक विमा मिळण्यासाठी शेतकरी मोठ्या प्रमाणावर तक्रारी करीत असून याचा फायदा घेऊन दलाल हे शेतकऱ्यांच्या शेतात जातात व शेतकऱ्यांना 200 ते 300 रुपये मागणी करतात. अन्यथा तुमच्या शेतात काहीच नुकसान झाले नाही असे दाखवून तुमची पीक विम्याची तक्रार नोंदवीत नाही अशी धमकी देतात, असे वृत्त प्रसारमाध्यमांमध्ये प्रसारित झाले होते. शेतकरी बांधवांनी कृपया नोंद घ्यावी. पीक नुकसानीची पाहणी करण्याकरता आलेला विमा प्रतिनिधी, विमा कंपनी प्रतिनिधी कोणतेही शुल्क किंवा पैसे आकारले जात नाही. त्यामुळे आपण कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. जर आपणाला यासाठी पैशाची मागणी केल्यास तात्काळ कंपनीचा टोल फ्री क्रमांक 18004195004 यावर कॉल करून तक्रार दाखल करावी किंवा कंपनीचा ईमेल आहे ro.mumbai@aicofindia.com या संकेतस्थळावरती सुद्धा तक्रार दाखल करता येते किंवा तालुकास्तरीय कंपनी प्रतिनिधी कंपनीचे कार्यालय आहे किंवा कृषी विभागाच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयात लेखी स्वरूपात तात्काळ तक्रार दाखल करावी. धन्यवाद.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.